धुळे जिल्ह्यातील ले साक्री तालुक्यातील दहीबेल ते छडबेल रस्त्याचे डांबरीकरण पावसात सुरू साक्री बांधकाम विभाग अंतर्गत असलेले ठेकेदार तसेच सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता यांचा महाप्रताप पावसात काम करणारे अधिकारी व ठेकेदार यांची पद्धत तरी कोणती असा प्रश्न सामान्य जनतेतून उपस्थित होत असून पावसात सुरू असलेले काम परिसरातील ग्रामस्थांनी बंद पाडले सदर काम करणाऱ्या ठेकेदार व अधिकाऱ्यांची चौकशी करण्याची परिसरातील नागरिकांची मागणी आहे धुळे जिल्ह्यातील साकरी तालुक्यातील ते छडवेल राज्य महामार्ग नंबर साथ या रस्त्याचं काम बऱ्याच दिवसांपासून मंजूर आहे ठेकेदार मार्फत रस्त्याचं चा काम चालू आहे काम निकृष्ट दर्जाचं चा चालू आहे स्थानिक गावकऱ्यांनी ठेकेदाराच्या लोकांना वारंवार सांगितले की काम चांगलं करा पण पंधरा दिवसांपासून कोणीच ऐकून घ्यायला तयार नव्हते तर भर पावसात काम चालू असताना बाभुळ ते ग्रामपंचायत मधील ग्रामस्थांनी काम बंद करून कामाची चौकशी करण्याची मागणी केली सार्वजनिक बांधकाम विभागाचा कारभार मोठ्या प्रमाणात पाऊस चालू असताना तांबरी कसा राहील प्रश्न उपस्थित केला ठेकेदार व सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी मनमाणी कारभार विरोधात आंदोलन करण्याची भूमिका घेतली आहे प्रतिनिधी अजय भरसट धुळे तो रस्ता ब्राह्मण तर चळवेल असा आहे आणि स्टेट हायवेमध्ये असेल तो, तो हा रस्ता तो जो आहे सार्वजनिक बांधकाम विभाग जो आहेच्या अंडरमध्ये आणि पिंपळने उपविभागाच्या अंडरमध्ये येतो आहे तरी हा ह्या याचं काम एकदम उत्कृष्ट दर्जाचं होतं आहे थोड्याच पावसात त्या काम केले जात आहे आणि ते काम एकदमच खराब आहे असे आमचे सगळे इथं उभे आहेत त्यांनी त्यांनी पण ते पण सांगू शकतात ता इथं काय झालंय काय नाही भर पावसामध्ये डांबर टाकण्यात येते डांबर आणि पाणी हे दोघही परस्पर विरोधी घटक आहेत पावसामध्ये डांबर चिटकतच नाही हे माहीत असताना पण आपली चोरी लपवण्यासाठी मुद्दामून लवकर लवकर काम भर पावसामध्ये करून घ्यायचं असा हा एक प्रकारचा घाट घातला आहे आमची प्रशासनाकडे एवढी मागणी आहे की लवकरात लवकर याची चौकशी व्हावी आणि आम्हाला काही नको फक्त काम रस्ता जेणेकरून आमच्या रोजगाराचा प्रश्न आहे आमचा सगळा हा आदिवासी समाज राहतो इथं याचा सगळ्या रोजीरोटीचा प्रश्न आहे याच्या सगळ्या दुकानं हे टपऱ्या सगळ्या बंद झालं आहे रहदारी कमी व्हायला लागली खूप मोठा विषय आहे माळ जीवनधारा आहे खरं तर हीर हा रस्ता म्हणजे जर माळ समृद्ध व्हायचं असेल तर हा यात्रा लागत असतं तर काय कसं बघा हिवेल हिरवेल या रस्त्याचं काम चालू आहे मित्रांनो तुम्हाला दाखवतोय ही साखरे तालुक्याची खरी शोकांतिका आहे आणि अजून पण साखरे तालुका हा का खड्ड्यात आहे त्याचं उत्तम उदाहरण आहे बघा वरण पाऊस चालू आहे आणि सगळं ओलं झालो आहे ते खाली डबके आहेत त्या डबक्यांमध्ये डांबर टाकण्याची परवानगी बहुतेक एक्झिक्युटिव्ह इंजिनिअर इंजिनिअरांनी यांना दिली आहे असं एकंदरीत वाटतंय मोठ्या मोठ्या गाड्या उठणं जातात सगळे वाळूचे ट्रक जातात हा रस्ता मी टेक्निकल माणूस नाही आहे पण माझ्या मतानुसार हा दोन दिवससुद्धा टिकणार नाही हा एक महिना टिकला तरी खूप आहे अशी परिस्थिती आहे टॉबीची खूप मोठी मुजोरी आहे मोठ्या मोठ्या नेत्यांना थोडेसे काही चिरी मिरी पैसे देऊन हे बिंदास्पणे चालू आहे कारण की यांना एक प्रकारची भीती नाही आहे भर पावसामध्ये एक्झिक्युटिव्ह इंजिनिअरांनी यांना परवानगी दिली आहे रस्ता बांधायची हा सगळा एरिया आहे कॉमनवेल्थ मोफ बाजाराचं ठिकाण आहे या अशा खराब रस्त्यामुळे या रस्त्यावर असलेल्या सगळ्या गावांचं रोजगाराचा प्रश्न उप उपस्थित झाला आहे तरी लवकरात लवकर मी शासनाकडे एक मागणी करेल की लवकरात लवकर याची चौकशी करावी जेणेकरून कोणी भर पावसामध्ये रस्ता बांधण्याची परवानगी दिली आहे एकदम उत्कृष्ट दर्जाचं मुरून टाकलेलं काम चालू आहे ज्याने ही परवानगी दिली त्याच्यावर कारवाई व्हावी एवढी कलेक्टर साहेबांकडनं मी मागणी करतो नाहीतर शेवटी साखरी तालुक्याच्या या गावाच्या लोकांना आंदोलनाचा एक हत्यार उगारावं लागेल याची प्रशासनाने नोंद आहे